कर्मचारी बँकेचे, ऍडवाइस बँकेचा, फोन बँकेचा. शिरोळ तालुक्यात राजू शेट्टी जन्माला जर आले नसते तर या शेतकऱ्यांना हा दरच मिळाला नसता, असं माझं ठाम मत आहे.
सिंहाच्या आवाजाला आपण सिंह गर्जना म्हणून ओळखतो.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवसेनेचा.
आपल्या महायुतीमध्ये प्रवेश करणार आहेत. लवकरच त्यांचं आगमन होणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने देशभरामध्ये नरेंद्र मोदींचं वातावरण आहे, उद्धव ठाकरे साहेबांच्या सभेपासून तर सगळ्या सभा आपण सर्वजण घेणार आहोत.
पवार साहेबांचं खऱ्या अर्थाने डोकं फिरलंय. ते म्हणतात की नरेंद्र मोदींचं डोकं फिरलंय, फिरलंय डोकं पवार साहेबांचं. आणि मंडलिक ज्या ज्यावेळी निवडणुकीत उभारतात त्यावेळी पवार साहेबांना काही सुधरत नाही. हे एवढं सैन्य या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्या नेतृत्वाखाली आज जर उभं राहिलं असेल तर मग का गोकुळचा स्वतंत्र पॅनल मंडलिकांच्या नेतृत्वाखाली आपण लावू शकत नाही?
दुसऱ्या विरोधी बाजूचे उमेदवार विचारतात मंडलिकांचं काम काय. आता कदाचित संजय मंडलिकांचं काम काय म्हटलं असतं तर मी त्याचं उत्तर दिलं असतं. तर मंडलिक साहेब, खासदार मंडलिक साहेबांचं काम काय? मी अनेक वेळा त्यांना सांगितलं, तुमची वय नाही, तुमची उंची नाही आणि अशा वेळी तुम्ही कुणाचंही मोजमाप काढायला जाता. बाहेरच्या जिल्ह्यातून कधीतरी यायचं आणि एक दोन दिवसामध्ये या जिल्ह्यामध्ये काय चाललं याची माहिती बी न्यूजच्या माध्यमातून घ्यायची आणि मग जिल्ह्यामध्ये कोणाकोणाचं काम आहे अशा पद्धतीने ठरवायचं झालं तर निश्चितपणानं ते रात आंधळेपणासारखे वावरतात असं म्हणणं चुकीचं होणार नाही. मंडलिक साहेबांनी जाहीर केलेलं आहे, धनंजय महाडिकांचा जर पराभव झाला तर मी मंत्रिपदाचा राजीनामा देईन. आता राजे काय म्हटलं ते देत नाही, त्याला नेमकं माहिती आहे काय देणार आहेत का नाही. चिन्ह धनुष्यबाण आहे, याच्यावर या खटक्यावर आपण बटन दाबा, नुसतं माझं बटन दाबलं तर संजय मंडलिक खासदार होणार, मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान होणार आणि त्याचबरोबर आपल्याला नको असलेले मुश्रीफ हे मंत्रिपदाचा राजीनामा देणार आणि महाडिक कायमचा संन्यास घेणार. एकावर चार गोष्टी फ्री आता झालेल्या आहेत.
आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी दिलेल्या धनुष्यबाणाच्या जीवावर पुन्हा एकदा 5 वर्षानंतर ह्या निवडणुकीमध्ये शरद पवारांचं शिरकाण केल्याशिवाय थांबणार नाही याची मला खात्री आहे. हसन मुश्रीफ म्हणतात की साहेब पुत्रप्रेमाला आंधळे झालेले आहेत. हसन मुश्रीफ जर खरोखर साहेब जर पुत्रप्रेमी असते तर तुमचा राजकीय जन्म झाला नसता. जे पोलीस या आंदोलकावर त्या ठिकाणी काट्या बरसवतात, त्यांचं रक्त सांडतात, त्या पोलिसाच्या नावावर जरी कारखान्याला ऊस गेला तर आंदोलनात फायदा झालेला दर त्या पोलिसाला सुद्धा मिळतोय. एवढा निपक्षपातीपणाचं आंदोलन राजू शेट्टीचं आहे. आणि मग हे जातीवादी म्हणायचे कसे? आमचे मंत्री म्हणतात आम्ही राजीनामा देतो. राजेकांत साहेब, मला कळाल्याबरोबर पहिल्या दिवशीच मी त्यांना हात जोडून विनंती केलेली आहे, कळवलेला आहे की राजीनामा एवढा साहेब तुम्ही महापुरुषाने जर राजीनामा दिला तर दुर्दैवाने जर ह्या कोल्हापूर जिल्ह्यावर निसर्ग जर कोपला तर आम्ही काय करायचं? उद्या आमच्या गाई म्हशी धारा द्यायच्या बंद होतील, कोंबड्या अंडी घालायच्या बंद होतील, नद्या वाळतील, धरणं भरायची बंद होतील, उसाला पेरं सुटणार नाही, ऊस वर वाढायच्या होती खाली वाढायचा नाही. त्यामुळे मुश्रीफ साहेब तुम्ही राजीनामा एवढा देऊ नका, एवढीच या निमित्तानं विनंती करतो.
संजय दादांनी आज जी घोषणा केली की एकाबरोबर 4 फ्री, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा की खूप प्रश्न मार्गी लागतील. या लोकांना आज आठवतो की आम्ही जातीवादी आहोत, पण विक्रमसिंह घाटगे शिवसेनेच्या तिकिटावरच लढले. पहिल्यांदा आमदार बंटी पाटील झाले ते शिवसेना भाजपच्या सपोर्टवरच झाले. 2004ला मुन्ना महाडिक सुद्धा शिवसेनेकडून लढले, त्यावेळेला मात्र शिवसेना भाजप जातीवादी नव्हती. आणि आता संजय मंडलिकांनी उमेदवारी घेतल्यानंतर मात्र ते जातीवादी पक्षाची जवळ करतायत. हे एका अर्थाने स्वार्थ आहे.
निश्चितपणे समाज झालेली आहे आणि आतापर्यंत त्यांचा आर्थिक बोज चांगला झालेला आहे, म्हणून आपल्याला फार वेळ येणार नाही. मी 5 मिनिटात माझं मत व्यक्त करून माझं भाषण संपवणार आहे. मला एवढं सांगायचं आहे निमित्तानं की खऱ्या अर्थानं तुम्हाला माहिती आहे की शरद पवार साहेब कोल्हापूरला दोन राष्ट्रीय काँग्रेस आणि काँग्रेस हे दोन्ही चालत होतं, ते चालत होतं, एकटे चालत होतं, अशी परिस्थिती आहे. खऱ्या अर्थानं असं काही करायला नको होतं. 5 वर्षापूर्वी त्यांचा मी पराभव केला होता आणि त्यावेळेला संजय मंडलिक उभा राहिले होते, बालाजीराजे उभा राहिले होते, संभाजीराजे उभा राहिले होते आणि महाडिकजी उभा राहिले होते, त्यांचा पराभव केला. आणि ते खऱ्या अर्थानं तुर्भेच हे ठिकाण मला सारवळायचं दिसतंय.